त्यांनी अण्णा, तसं तुमचं नाव काय?
मधुकर गणपती पवार.
अच्छा, पण सगळे तुम्हाला मधु अण्णाच म्हणतात.
मधु अण्णा होय, आवडीनं मधु अण्णा म्हणतात.
हो. आता किती वर्ष आले मिसळला तरी?
आता 36 वर झाली आता.
36. एक वर्ष अजून वाढला त्याच्यात.
वाढले आता 35 वरी लावला, आता 36 झाले.
36 झाले ना.
हा,
मिसळ वगैरे तुम्ही किती वाजता चालू करताय सकाळी?
5:45 6ला चालू करतो.
चालू करता. किती वाजेपर्यंत असतात?
1 वाजेपर्यंत.
1 वाजेपर्यंत. ओके. मग आता मिसळ वगैरे सगळी तयार करून ठेवली असाल, दाखवा जरा एकदा.
हो. हे रस्सा पातळ भाजी.
याच्यात काय काय असतं मधु अण्णा?
आलं, लसूण, जिरं, खोबरं, लवंग, दालचीन, तीळ, खसखस.
अच्छा, ओके. एवढं सगळं मिक्स असतं याच्यात.
हो, मिक्स असते. हो,
तुम्ही आमच्या इकडं नाशिककर पुणेकरांसारखं मटकी उसळ वगैरे त्याच्यात टाकत नाही?
देतो की असं मिक्स करतोय, असं बटाटा भाजी वगैरे अशी मिक्स असते.
अच्छा अच्छा, ती साईडला असते तुमची.
हा, साईडला असते. हा, याच्यामध्ये टाकायचं हे असं असं अशामध्ये ही अशी मिसळ तयार केली जाते.
हो, याच्यामध्ये टाकत नाही ना? आमच्या इकडे डायरेक्ट भाजीमध्ये टाकतात. अच्छा, हे असं.
हे बघा,
हा, ओके.
बटाटे भाजी, शेव, मटकी, कांदा, लिंबू, पातळ भाजी,
हा हा. अच्छा, आणि त्याच्यावर मग पातळ भाजी टाकली का तयार.
मिसळ तयार. 2 पाव.
आणि हे काय पेटी पाव असतं ना?
हा पेटी पाव. हे असं मिसळ तयार झाली म्हणा याला.
हा. अच्छा, फक्त आता याच्यावर रस्सा, दही आहे ना.
रस्सा दिला, रस्सा आणि दही. हा,
आणि अजून काय तुमच्या इकडं तर्रीला काय म्हणताय? कट.
कट कट झालं झालं.
कट टाकला का मिसळ रेडी. आणि किती जास्ती आहे मिसळ?
50 रुपये.
50 रुपये.
मागे एकदा मिसळ खायला आलो होतो. मला आवडली होती इथे मिसळ. मी कोकणातला आहे, रत्नागिरीला.
हो हो
तर आवडली होती म्हणून परत इथं आता आलो त्या साईडला, तर इथे मिसळ खायला आलो.
हो.
एकदम zanzanit misal असते, भारी वाटते.
मधुभावांची विषय मिसळ म्हणजे कोल्हापुरात भागात टॉप. आपण सारखं सारखं आता हे माझा भाऊ रत्नागिरीवरून आलाय, तो बोलला आपण मधुभाऊची मिसळ खायला जाऊया.
हा,
त्याला बोललो चल. मधुभावांची मिसळ म्हणजे एकदम टॉप.
काय काय बनतात आता इथं?
फक्त वडापाव, पावडा आणि मिरची भजी.
आणि फेमस काय आपल्या इथं?
फेमस पावडा.
पाववडा. अच्छा, आता तुम्ही काय बनवून दाखवता मग? पाव.
हे पावडा,
ओके, चला बघूया कसा पाववडा. आणि मिरची भजी पण बनणार?
मिरची भजी आणि वडापाव.
चालेल.
किती चहा पाहिजे तुला? चहा नाही आहे, चहा करायला वेळ आहे, गिराक समोर. आता मिरची भजी सोडणार, वडा सोडणार, पावडा फेमस फॅटस.
ओके, आता आधी मिरची भजी सोडणार.
हा, मिरची भजी सोडणार, मग वडा सोडणार, पावडा सोडणार.
ओके, आणि नंतर मग पाववडा. काय आता हे मिरची भजीचेच होत आहे का बेटर?
हा, मिरची भजी. हो, ही मिरची भजी आमची अशी असते.
अच्छा, ओके.
फेमस.
म्हणजे मिरचीचं साईज मोठं असतं का त्या?
हा, मोठाच आहे. साहेब, मोठी बाहेर फारसर बाहेर असते, मोठी असते.
अच्छा, कोल्हापुरी मिरची फेमस.
कोल्हापुरी मिरची फेमस. जय पवन नाश्ता सेंटर.
हा,
पावड्याला पाव का? पावड्याला.
अच्छा, पाव कापताय का इकडं?
हा, पाव हे जरा साईडला उभा घ्या.
हा,
आणि ते जोडी
चटणी इकडंच लावणार का तिकडं?
इथं लावते, इथं लावते.
हा.
तेवढंच पावड.
हॅलो, वालेकुम अस्सलाम. बढ़िया. हाँ?
ही मिरची पकोडा आहे.
अच्छा, हे परत टाकायचे त्याच्यात?
हा, त्याची
<laughs>
बेस्टपैकी बेसन, एक नंबरचं बेसन, एक नंबरचं तेल. इकडे हे परत इकडे ठेवू.
हे बघा, हे 20 रुपये घेतलं बाबा भज्याचं.
आता काय पावड आहे?
पावडे वडे का ते शिल्लक आहेत आपले.
हा, पावडे जास्त चालता ना?
पावडे जास्त, पावडा फेमस आहे आमचा.
बारीक कुठले लिकेज आहे बघा.
पडतोय.
हम्म.